हा जीआर रद्दीच्या भावात सुद्धा या जीआरला कोण घेणार नाही. त्या जीआरमध्येच एवढं कॉन्ट्राडिक्ट आहे, एका एका शब्दावरती त्याच्यावरती खल होऊ शकतात. मुळात मराठा समाजाच्या सर्टिफिकेटसाठी आम्ही असा असा शासन आदेश काढत आहोत हे म्हणणंच कोर्ट ऑफ कंटेम्प्ट आहे.
बस.
अनेक स्टेट बॅकवर्ड कमिशनचा निर्णयाचा अनादर करणार आहे, सेंट्रल बॅकवर्ड कमिशनच्या निर्णयाचा अनादर करणार आहे, अनेक हायकोर्टच्या जजमेंटचं अनादर करणार आहे. त्यामुळं हा जीआर चॅलेंज होईल, तो टिकेल नाही टिकेल, काय होईल ते होईल, पण तोपर्यंत या जीआर या कागदान्वये या महाराष्ट्रामध्ये लाखो सर्टिफिकेट काढली जातील, कारण इथल्या व्यवस्थेवरती प्रभाव आमच्या मराठा बांधवांचा आहे.
हं, हं, हं.
मग गावातला ग्राम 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 पातळीवरचे अधिकारी त्याला व्हॅलिड करणार आहेत.
पण आता परत मुद्दा हा आहे ना, की यापूर्वी सुद्धा म्हणजे अनेक मराठे हे कुणबी करून येतच होते की ओबीसी मध्ये.
आलेतच, आत्ता आलेलेच आहेत.
यापूर्वीच आले म्हणजे.
तसा हो, तसाही मिनिंग उरलेलाच नाही, पण जेवढे काही उरले होते ते सरसकट आतमध्ये येत आहेत.
हं.
आणि ज्या गोष्टीसाठी हे रिझर्वेशन दिलं गेलं, ज्यांच्यापासून या लोकांना आजपर्यंत निर्णय प्रक्रियेत येता आलं नाही, त्या लोकांच्या प्रतिनिधित्वासाठी हा मंडल आयोग देशभरामध्ये लागू झाला.
हं.
तो हेतूच संपलाय ना. कारण घरामध्ये चार भाऊ असले, एक भाऊ जर हँडिकॅप्ड असेल, बाकीचे तीन सक्षम असतील, समान असतील, तर त्यांचे समान हिस्से होतील.
हं. हं.
पण एक हँडिकॅप्ड असेल तर त्याचे आईवडील काय म्हणतात की हा थोडासा हँडिकॅप्ड आहे, याला आपण थोडीशी स्पेशल तरतूद करू.
हं.
3 मजल्याची बिल्डिंग असेल तर त्याला खालचा मजला दिला जातो, किंवा 4 एकर जमीन असेल किंवा 5 एकर जमीन असेल तर त्याच्याकडे थोडं झुकतं माप असतं, 2 गायी त्याला जास्त दिल्या जातात, किंवा 2 काही उपजीविका करणारी साधनं त्याला जास्तीची दिली जातात आणि त्याच्याबद्दल सहानुभूती असते.
हं.
संविधानाचं तत्व हेच आहे ना की हजारो वर्षाच्या व्यवस्थेमध्ये ज्या ज्या लोकांना, ज्या कारूंना, नारूंना, बलुत्यांना, आलुत्यांना, आता मी SC ST बद्दल बोलत नाही, तो अजून खूप मोठा विषय आहे. तर गावगाड्यातल्या बलुत्यांना, आलुत्यांना रिझर्वेशन देण्यामागं, मंडल आयोग इम्प्लिमेंट करण्यामागं धोरण हे आहे की त्यांच्या त्यांच्या व्यवसायामध्ये ही लोकं आजपर्यंत काम करत आलेले आहेत, योगदान देत आलेले आहेत, त्यांचंसुद्धा प्रतिनिधित्व इथल्या व्यवस्थेमध्ये, लोकल बॉडीजमध्ये, शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये उमटलं पाहिजे. हा संविधानाचा अर्थ आहे. आणि इथं सोशल बॅकवर्डनेस प्रूव्ह केल्याशिवाय मराठा समाजाला रिझर्वेशन देता येणार नाही. ही अनेक आयोगांची, अनेक जजमेंटमधल्या जजमेंटची, जो जजमेंट असतं सुप्रीम कोर्टात ते केस लॉ असतं.